So hello everyone, welcome back to our channel Smart Education. No रट्टा, only smart study. So मुलांनो, आपण या ठिकाणी काय पाहत आहोत तर मिशन आरंभ दोन हजार पंचवीस अंतर्गत नवोदय व पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता पाचवीचा सराव क्रमांक तीन नंबरचा पेपर आपण या ठिकाणी पाहत आहोत. हा पेपर इयत्ता तिसरीचा आहे, जो की पाचवीच्या शिष्यवृत्ती परीक्षे म- परीक्षेच्या बेसवरती आहे. सो तृतीय भाषा इंग्रजी व बुद्धिमत्ता चाचणीचा हा पेपर आहे, परंतु आपण या व्हिडिओमध्ये फक्त अ, तृतीय भाषा इंग्रजी या इंग्रजीचे पहिले पंचवीस प्रश्न आपण या ठिकाणी काय करणार आहोत, सॉल्व करून घेणार आहोत या व्हिडिओमध्ये. आणि राहिलेले पुढचे मॅथचे जे अ, प्रश्न आहे, बुद्धिमत्ता चाचणीचे प्रश्न आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर कोणत्याही प्रकारे उशीर न करता आपण लगेच काय करूया, व्हिडिओला स्टार्ट करूया. तर बघा, पहिला प्रश्न या ठिकाणी आपल्याला दिसतोय, Rearrange the given letters in correct order and select the name of animal. आता आपल्याला काय करायचं आहे मुलांना या ठिकाणी, तर या ठिकाणी काही लेटर दिलेले आहेत, त्याला आपण रिअरेंज करायचं आहे, म्हणजे त्यापासून आपल्याला आपल्याला एक प्रॉपर वर्ड या ठिकाणी तयार करायचा आहे. सो आपल्याला काय करायचं आहे या ठिकाणी, ॲनिमल म्हणजे प्राण्याचं नाव या ठिकाणी तयार करायचं आहे. तर आपल्याला हे लेटर पाहिलं की लगेच आपल्या लक्षात येतं की हा प्राणी म्हणजेच कोण आहे, तर कॅमल आहे. या ठिकाणी आपल्याला कॅमल या प्राण्याचं स्पेलिंग लर्न पाहिजे. तर प्रॉपर स्पेलिंग कुठे आहे मुलांना बघा, फोर नंबरचा ऑप्शन आहे C A M E L, camel. So camel is the perfect answer of this question. So option number four is the correct option. Okay, चार नंबरचं ऑप्शन काय आहे याचं करेक्ट आहे. लगेच बघूया दुसरा प्रश्न. Choose the word that is not related to plant. प्लांटला related नाही आहे, संबंधित नाही आहे असा शब्द आपल्याला या ठिकाणी काय करायचा आहे, बघायचा आहे. सो बघा बरं, लीफ म्हणजे झाडाचं पान असतं, प्लांटचं प्लांटशी ते रिलेटेड आहे. Okay, so fruit is also related to plant. Fruit म्हणजेच काय असतं, फळ, ते सुद्धा वनस्पतीशी काय आहे, रिलेटेड आहे. नंतर बघूया काऊ. तर काऊ आपल्याला डिरेक्टली प्लांटशी काय होत नाही, रिलेटे रिलेटेड संबंधित असलेलं आढळून येत नाही. म्हणजे काऊ म्हणजे गाय, तर गाय ही प्लांटचा ॲनिम प्ला प्लांटचा काही नाही आहे ऑर्गन, अवयव वगैरे नाही आहे, किंवा बॉडी पार्ट्स ऑफ प्लांट, वनस्पतीचे अवयव देखील नाही आहे. सो फ्लावर प्लांटशी काय आहे, रिलेटेड आहे. मग आपल्याला काय विचारलेलं आहे, which is not related, कोणतं रिलेटेड नाही आहे. तर करेक्ट आन्सर आपलं काय आहे या ठिकाणी, काऊ हे आपलं करेक्ट आन्सर आहे. बघूया पुढचा प्रश्न. Choose the proper action word related to water. वॉटरशी related आपल्याला ॲक्शन वर्ड म्हणजेच काय करायचं आहे, क्रियावाचक शब्द या ठिकाणी शोधायचा आहे. ईट, वॉटर ईट करतो का? नाही. रीड करतो का वॉटर? बिलकुल नाही. वॉटर काय करतो आपण, ड्रिंक करतो, हो की नाही? So drink is the accurate answer of this question. Drink water, आपण बोलताना काय बोलतो, ड्रिंक वॉटर, हो की नाही? सो वॉटर काय करतो आपण, drink. So drink is the correct answer of this question. हे याचं बरोबर उत्तर आहे. हॅपी वॉटर, हॅपी वगैरे, हो, हॅपी हे काय झालं, ॲडजेक्टिव्ह म्हणजेच विशेषण झालं. ओके, बघूया पुढचा प्रश्न. क्वेश्चन नंबर फोर आहे the taste of lemon is. लेमनची taste कशी असते मुलांनो? तर लेमनची टेस्ट ही सोर असते. ओके, सोर मीन्स आंबट. स्वीट असते का, गोड असते का? नाही. बिटर कडू नाही. सॉल्टी खारट नाही. तर कशी असते? सोर असते. ओके, बघूया पुढचा प्रश्न पाच नंबरचा. Which is the living place of lion? लायनचं living place काय आहे मुलांनो? लायन कुठे राहतो? स्टेबलमध्ये. स्टेबल मीन्स तबेला, तबेला किंवा पागा. तर इथे कोण राहतं? घोडा. ओके, सो आपल्याला विचारलेलं आहे लायन होलमध्ये राहतो का? होलमध्ये कोण राहतं? रॅबिट राहतं. तर लायन कुठं राहतो? डेनमध्ये राहतो किंवा केवमध्ये, हो की नाही? केव मीन्स काय? तर केव म्हणजे काय होतं? केव हा सुद्धा काय आहे? ॲनिमलचं काय आहे? लिव्हिंग प्लेस आहे. केव is the गुहा. अँड नेक्स्ट आहे कूप मीन्स खुराडे. सो खुराडे हे पण काय आहे? तर हे कोंबड्या राहतात या ठिकाणी. सो आपलं प्रॉपर आन्सर काय होईल? ऑप्शन क्रमांक तीन नंबर. बघूया next question. Question number six काय आहे? Find the odd man out. आता या ठिकाणी आपल्याला वेगळा शब्द ओळखायचा आहे. Brinjal, potato, parrot and cabbage. So these all three are brinjal, potato and cabbage. हे सर्व काय काय आहेत? तर हे व्हेजिटेबल म्हणजे भाज्या आहेत. तर पॅरेट हे काय आहे? पॅरेट मीन्स हा काय आहे? बर्ड आहे. ओके, पक्षी आहे पोपट. बघूया पुढचा प्रश्न. Question number seven, choose the incorrect rhyming word from the given alternative. आपल्याला दिलेल्या अल्टरनेटिव्हपैकी इनकरेक्ट ओळखायचं आहे. सो बघा या ठिकाणी मॅन, फॅन अँड पॅन हे सगळे काय आहेत? सेम रिदममध्ये आहेत. सो हे रायमिंग वर्ड आहेत. बट फिन म्हणजे वेगळा रिदम होतोय. सो फिन हे काय आहे या ठिकाणी? इनकरेक्ट आहे. ओके, पुढचा प्रश्न काय आहे? Which sentence is correct? बघा आता करेक्ट सेंटेन्स या ठिकाणी आपल्याला ओळखायचं आहे. कोणत्या वेनं? तर आपल्याला या ठिकाणी केस ओळखायची आहे. बघा प्रत्येक वाक्यामध्ये काय दिलेलं आहे मुलांना? या ठिकाणी अहमदनगर हे स्पेलिंग दिलेलं आहे. आपल्याला माहिती आहे की कोणतंही नाऊन असेल तर ते कधी पण कसं येतं? प्रॉपर नाऊन असेल तर ते प्रॉपर नाऊन म्हणजेच विशेष नाऊन, विशेष नाम हे कधीही कॅपिटलमध्ये येतं. आणि अहमदनगर हे काय आहे? एक प्रॉपर नाऊन आहे. ओके, विशेष नाम आहे. सो अहमदनगर काय पाहिजे? कॅपिटलमध्ये. बट कोणत्या या थ्रीमध्ये हे काय नाही आहे? कॅपिटलमध्ये नाही आहे. आणि थ्री नंबरचा जो ऑप्शन आहे त्यामध्ये आपल्याला काय दिसतं या ठिकाणी? अहमदनगर हे कॅपिटलमध्ये दिसते. So three number is the correct answer of this question. She was born in Ahmednagar. So Ahmednagar is the in capital case. Ahmednagar हे कॅपिटल केसमध्ये आहे. ओके, बघूया next question. Choose the correct punctuation mark for given sentence. आता दिलेल्या वाक्यासाठी आपल्याला पंक्च्युएशन मार्क या ठिकाणी काय करायचं आहे? शोधायचं आहे. How are you? So this is the question. हा काय आहे? तू कसा आहेस प्रश्न आहे. ओके, सो क्वेश्चन मार्क आपल्याला काय करावं लागेल या ठिकाणी? यूज करावं लागेल. कुठे आहे? ऑप्शन क्रमांक, पर्याय क्रमांक एकमध्ये. म्हणजे आपला पर्याय क्रमांक एक हा काय असणार आहे? आन्सर असणार आहे. ओके, आता आपण काय करूया? लगेच दुसऱ्या प्रश्नाकडे वळूया. सो बघा या ठिकाणी सेकंड नंबरचा क्वेश्चन, टेन नंबरचा क्वेश्चन आपण या ठिकाणी लगेच घेणार आहोत.
ओके, बघा या ठिकाणी. सो पुढचा प्रश्न आहे मुलांनो, find the correct alternative that indicate correct capital capitalization in the given sentence. आता या ठिकाणी पण या ठिकाणी पण केसचा क्वेश्चन आलेला आहे. कॅपिटलायझेशन आपल्याला या ठिकाणी शोधायचं आहे. Bhagwan is my best friend. So in this sentence, या वाक्यामध्ये आपल्याला कोणतं कॅपिटल हवं आहे? तर नेम ऑफ पर्सन म्हणजे व्यक्तींचे नावे हे कशामध्ये येतात? विशेष नामामध्ये. सो ते कसे असतात? कॅपिटलमध्ये. मग या ठिकाणी भगवान हे एक पर्सनचं नेम आहे आणि ते कसं पाहिजे आपल्याला? कॅपिटल. सो थ्री नंबरचा ऑप्शन काय येईल? करेक्ट येईल. ओके, सो बघूया next question, question number eleven. आता या ठिकाणी काय करायचं आहे मुलांना? Observe the grid and put the suitable letter. आपल्याला हे ऑब्झर्व करायचं आहे आणि या ठिकाणी बघायचं आहे कोणतं लेटर या ठिकाणी करेक्ट येईल. बघा, C I and C L E, S Q U A R E. So if we put R here, आपण जर इथे आर टाकला तर लगेच आपल्याला लक्षात येत आहे की काय होईल या ठिकाणी, स्क्वेअर असं नेम तयार होते आणि सर्कल असं व्हर्टिकल नेमसुद्धा या ठिकाणी तयार होत आहे. उभं आणि आडवं ॲक्युरेट जमलं पाहिजे आणि म्हणून या ठिकाणी काय येतोय? आर येतोय, जेणेकरून स्क्वेअर अँड सर्कल असे या ठिकाणी व्यवस्थित नाव तयार होत आहेत. नंतर बघूया ट्वेल्व नंबरचा question. Christmas comes in the month of December. आपल्याला माहिती आहे क्रिसमस कोणत्या महिन्यामध्ये येतो, तर डिसेंबर. आता बघूया पुढचा प्रश्न. बघा काय आहे या ठिकाणी. What time it will be after thirty minutes? Okay, so after thirty मिनिट्सने म्हणजे तीस मिनिट झाल्यानंतर किती वाजतील असे या ठिकाणी विचारलेलं आहे. सो आता किती वाजलेले आहेत? पावणे तीन. सो हे आपल्याला कन्सिडर करायचं नाही. Af after thirty minutes the minutes hand will be on three. तीस मिनिटांनी मिनिट हँड कुठे येईल? पंधरा मिनिट इथे आणि पंधरा मिनिट इथे. So it will be quarter past three म्हणजे सव्वा तीन होतील. ओके, सो सव्वा तीन कुठे आहे? थ्री फिफ्टीन इथे टू नंबरला या ठिकाणी ऑप्शन या ठिकाणी दिलेला आहे. क्वेश्चन नंबर फोर्टीन बघूया. I wear white uniform, I work in hospital. मी काय करतो? व्हाईट युनिफॉर्म, पांढरे कपडे घालतो अँड मी काय करतो? हॉस्पिटलमध्ये काम करतो. There I help doctor. डॉक्टरसुद्धा पांढरे कपडे घालतात आणि हॉस्पिटलमध्ये काम करतात. बट इथे काय दिले आहे? I help doctor म्हणजे मी डॉक्टर नाही आहे, मी डॉक्टरांना मदत करतो. सो who am I? आपल्याला माहिती आहे डॉक्टरांना मदत कोण करतं, तर नर्स. आणि ते सुद्धा काय करतात? व्हाईट युनिफॉर्म वेअर करतात. Okay, so nurse is the proper answer answer of this question. Nurse हे याचं योग्य उत्तर आहे. बघूया question number fifteen. So question number fifteen काय आहे? In the map arrow indicates direction. मॅपमध्ये he arrow जी दिलेली आहे, हा ॲरो हा कोणता डिरेक्शन सांगतो, इंडिकेट करतो? डिरेक्शन म्हणजे दिशा. तर आपल्याला.